हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. आज हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि हा सोमवारचा ब्लॉग आहे. हा खरं तर कालच तुम्हाला यायला पाहिजे होता, कारण कालच मी एडिट वगैरे करून ठेवला होता. पण पाठवताना ना थोडासा प्रॉब्लेम झाला माझ्याकडून, त्यामुळे पाठवता आलं नाही. आणि हा तुम्हाला वाटत असेल की हे मांजर का दाखवते, तर हा मणी आम्ही पाळलेला आहे. आमच्या शिवानीला आणि समूला खूप म्हणजे खूप आवडतात आणि त्यापेक्षा तिच्या पप्पाला पण खूप आवडतो मांजर. त्यांना ना मांजर म्हणलेला सुद्धा खूप राग येतो, मणी म्हणायचं तरी असो. तर आज ना हा सकाळी सहापासूनचा व्हिडिओ आहे. अरे हा भेंडी कशामुळे धुवायला लागली, तर आज मसाला भेंडी आणि आपले भोपळ्याचे धपाटे करायचे आहेत. तर म्हणलं की चला तुमच्यासोबत शेअर करू. तसं पण बरेच दिवस झाले तुमच्यासोबत व्हिडिओ आलेला नाही इकडला गावाकडला. शिवानी लातूरला असल्यामुळे तुम्हाला सगळे तिकडलेच व्हिडिओ आले, इकडले काही व्हिडिओ आलेलेच नाही ते, म्हणून म्हणलं की शेअर करूया. आणि काल मला कालच्या परवा दिवशीच्या व्हिडिओला खूप सारे कमेंट आल्या, छान छान कमेंट आले. मला वाटलं पण नव्हतं की एवढं तुम्ही मला सपोर्ट कराल, अगर एवढं माझ्यावर तुम्ही प्रेम दाखवाल असं वाटलं नव्हतं. मनापासून thank you ताईंनो, तुम्ही मला कमेंट केली त्याबद्दल. तुम्हीच व्हिडिओ बनवा म्हणून, तर thank you अजून एकदा तुम्हाला. तर आता बघा इथं भोपळा वगैरे खिसून घेतला आहे मी आणि आता भोपळा वगैरे खिसून घेतला आहे आणि बाकीचे काय होते ते सगळे काम केलेत. आणि आता आठ वाजलेत, आता मी फ्रेश झाले. आणि आता बघा सेल्फीच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला टाईम दाखवले, पावणे आठ वाजलेले आहे. तिथे सेल्फीच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला उलटं दिसत असेल, एवढं काय व्यवस्थित दिसत नसेल. आणि इथं सेल्फीनं मी बोलत होते तुम्हाला की आज समूची शाळा चालू झाली, आज डबा बनवायचे, आठ वाजले आता असं तसं सांगत होते. पण ना ते समूचा डबा बनवायचा आहे, तिला डबा द्यायचा आहे. तर आता दोन दिवस झालं चपाती भाजीच नाही ते डब्याला. ती म्हणली की मम्मी तू आता काहीच नवं जुनं करणं गेलीस, त्यामुळे आज म्हणलं काहीतरी करू आता दुसरं. ते शेजारच्या ताईने ना एकीने आपला भोपळा दिला होता, त्यामुळे म्हणलं की आता भोपळ्याची भाजी तर काही कोणी खाणार नाही, मग आता करू भोपळ्याचे धपाटे. सो ह्याच्या आधी मी पण तुम्हाला शेअर केलेले होते, तेव्हा शिवानी व्हिडिओ शूट करत होती आणि मी बनवत होते. पण मी स्वतः काही तुम्हाला कधी बनवून म्हणजे सांगितले नाही, शिवानीच सांगत होती मी काय केले काही नाही असं तसं सांगत होती. तर ह्यावेळेस मी स्वतःच बनवले आणि स्वतःच तुम्हाला सांगते की कसं बनवायचं काय बनवायचं. तर आता मी बनवायच्या टायमापर्यंत आता किती पावणे आठ वाजलेत, साडेनऊपर्यंत मला मसाला भेंडी आणि धपाटे करून समोला डब्याला द्यायचे आहेत. तर चला आपण बनवू आता, बोलत बसलं ना तर खूप उशीर होईल. आणि <laughs> इथे आवाज खूप छोटा येत होता म्हणून मी आवाज बंद केला, मगाशी तुम्हाला सांगितलं इथला. तर आता मगाशी मी तयारी करून ठेवली आहे सगळी, म्हणून तुमच्यासोबत इथं पाच मिनटं तरी बोलत उभारले होते, नाही तर तेवढा पण मला टाईम भेटला नसता. तर ही भेंडीची जी रेसिपी आहे ना, तर ही रेसिपी शिवानीच्या पप्पाची आहे. ते गाडीवर असतात, त्यांना सगळ्या मसाल्याच्या भाज्या खाऊन सवय असते हॉटेलमध्ये, त्यामुळे ही भाजी त्यांनी बनवलेली होती. तर तीच मी आज तुमच्यासोबत शेअर करते. त्यांनी मला शिकवली होती. त्यांनी प्रत्येक वेळेस घरी आले ना तर काहीतरी नवीन स्वयंपाक करतात म्हणजे करतातच. त्यामुळे मी त्यांच्याकडून शिकते आणि मी तुम्हाला सांगते. तसं तर मला पण येतो, पण माझ्या स्वयंपाकात आणि त्यांच्या स्वयंपाकात खूप फरक आहे. त्यामुळे त्यांना सवयीचा आहे स्वयंपाक खूप, म्हणजे स्वयंपाक करायची त्यांना खूप आवड आहे, त्यासाठी ते पण करतात. तर हे त्यांचीच रेसिपी आहे. तर थोडंफार माझं बोलणं जरा चुकीचं येत असेल तरी पण समजून घ्या, कारण तुम्हाला तर माहिती आहे मी आता स्टार्ट केलेलं आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या. तर आता बघा मी किचनमध्ये आलेले आहे आणि मगाशीच मी सगळी तयारी करून ठेवली होती. आपलं भोपळा खिसून वगैरे सगळं ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये ना मी पत्ताकोबी पण घातली खिसून, का तर पत्ताकोबीची पण भाजी सहसा काकू वगैरे कोणी खात नाहीत, त्यांना वास येते म्हणून. आम्ही खातो, म्हणजे मी खाते, पण पुरी वगैरे काकू खात नाहीत. त्यामुळे मी काय करते माहिती आहे का, खिचडीमध्ये म्हणा, आपल्या धपाट्यामध्ये मग असं काही पण म्हणजे कशात पण घालून मी ते पत्ताकोबीचा वापर करते, का तर शरीराला आपल्या सगळ्या भाज्या महत्त्वाच्या असतात त्यामुळे. तर बघा आता ह्यात मी चार प्रकारचे पिठं घातलेले आहेत. तुम्ही म्हणत असाल आता कोणते चार प्रकारचे पिठं, तर गव्हाचं, ज्वारीचं, आपलं बेसन आणि तांदळाचं पीठ. मी तांदळाचं पीठ कशात पण वापरते, त्यामुळे दोन तीन किलो तांदूळ एकडे दळून आणत असते आणि आपले तिखटपुऱ्या वगैरे काही करताना त्यात वापर करते मी. तर ह्यात वापर केले. तर बघा आता हळद, मीठ, चटणी, आपले जिरे पावडर, धने पावडर, मसाले जे काही असतात ते सगळे, आणि धने जिरे, हे धने आणि जिरे वाटलेले, अद्रक लसणाची पेस्ट पण केलेली आहे, पण ह्यात अद्रक वापरलेलं नाही, फक्त लसूणच वापरलेला आहे ह्याच्यामध्ये.
धने आणि जिरे पावडर वाटलेलं आहे इथं. आणि इथं ना लसूण म्हणजे लसूण अद्रकीची पेस्ट करायला पाहिजे होती.
फक्त लसणाचीच पेस्ट केलेली आहे, कारण अद्रक संपली होती, ते मला काही माहितीच नव्हतं म्हणजे संपले आहे म्हणून. घरातली मला वाटलं फ्रीजमध्ये असेल म्हणून मी काही आणायला लावलं नाही, पण असो जे घरात आहे त्यापासून ॲडजस्ट <laughs> करायला शिका. मी तर शिकते, मी तर करते तसं, तुम्ही पण करा. आता इथं टाकलं आहे ओवा. ओवा कसं हातावर चोळला ना तर चांगला त्याचा सुगंध दरवळतो चौकट, त्यामुळे. तर आता इथं बघा ह्याला पाणी टाकायची गरज नाही, बिना पाण्याचंच तुम्हाला तर माहितीच आहे की भोपळ्याला पाणी खूप सारं सुटतं, त्यामुळे त्यात पाणी टाकायची गरज नाही लागत. तर आता तसंच तिंबून घ्यायचं. आता इथं पीठ तिंबलं ना तर लगेचच तरी थोडासा थोडा टाकला आहे मी, गरज नव्हती टाकायची, पण मला वाटलं की गरज पडेल म्हणून मी इथं टाकलं होतं. उगं थोडासा थोडा टाकला होता. आता पीठ वगैरे तिंबून झालेलं आहे. आता इथं भेंडी आहे निम्मी निम्मी चिरून ठेवली होती, जसं आपल्या वांग्याची भाग करतात तसं ठेवलेली आहे. आणि आता इथं धपाटे करायला चालू होते. तसं तर धपाटे भाजी केल्याच्या नंतर धपाटे करायचे होते.
पण भाजी केल्याच्यानंतर धपाटे करायचे होते, पण अण्णा आले होते रानातून. अण्णाच म्हणजे सासरे पाटील आले होते. तर त्यांना असं तर जेवायला घरी नसतात, ते रानातच असतात जेवायला वगैरे. त्यामुळे आता आले होते आईनास म्हणून म्हणलं की थांबा पाच मिनटं, दोन धपाटे भाजून द्यायला येईल खायला त्यांना म्हणून. पण ते काही थांबले नाहीत. त्यांनी म्हणले की मला संग द्या, म्हणून त्यांना दोन धपाटे दिले गडबडीनं करून. आणि आता इथं भेंडीची भाजी करायला चालू आहे. समोर गडबड करते, मला शाळेत जायचं आहे, सव्वा नऊ वाजत, मग मी लवकर उरक लवकर उरक म्हणून. तर आता बघा इथं भेंडीला ना हळद आणि मीठ लावून घेतले, म्हणजे ते काप काप केलेल्या भागमध्ये सगळं मीठ वगैरे जाऊन बसेल आणि ते जरा चांगली चव येईल त्याला, त्यासाठी मीठ आणि हळद लावून भाजून घेतले. का तर भाज भाजल्यानंतर ना ती भेंडी थोडी मऊ होते, म्हणजे फोडणी टाकल्यानंतर जास्त शिजवायची गरज लागत नाही, पाच मिनटं झाकून ठेवलं तरी चालते. आणि एकीकडे भाजी चालू आहे आणि एकीकडे धपाटे चालू आहेत. आणि समून धपाटे म्हणले की मी घरी खाते, मला शाळेत नको आहेत धपाटे, मी फक्त भें भेंडीची भाजी आणि चपाती घेऊन जाणार आहे. त्यामुळे डबल चपात्याचं पीठ ते मला चार पाच, ते काय तुम्हाला दाखवलं नाही मी, पण करताना दिसेल पुढे. तर आता बघा इथं कांदा टाकलेला आहे, कांदा एकदम बारीक चिरलेला आहे आहे मी जास्त मोठा कांदा पण एवढा व्यवस्थित वाटत नाही त्या भेंडीच्या भाजीमध्ये, त्यामुळे एकदम बारीक चिरायचा कांदा. थोडा लालसर म्हणजे थोडासा उघडणार पण लाल झाला की लगेच त्यात लसूण अद्रकाची पेस्ट टाकायला पाहिजे होती, पण आज लसूण अद्रकाची नाही, त्यामुळे फक्त लसूणच टाकलेलं आहे. तर ते अजून थोडं लाल झालं की त्यामध्ये धने आणि जिरे, मग असे जिरे धपाट्याला वाटलं होतं तेच राहिलेली पेस्ट ह्याला पण टाकून घेणार आहे. आणि आपले रेग्युलर मसाले जे की आम्ही कोणते कोणते मसाले वापरतात, सुहाना मसाला, धने पावडर आणि घरकुल मसाला, हे तीन मसाले वापरतात. जास्त म्हणजे जस थोडे जास्त दुसऱ्या मसाल्याच्या भाज्या असतात तर गरम मसाला वगैरे असं वापरतात, पण रेग्युलर रोजच्या भाज्याला हे तीन मसाले रेग्युलर असतातच. मसाला डब्यात हे तीन पुड्यांना आम्ही एकत्रच करून ठेवतो. आणि आपले लाल मिरची, हळद, मीठ थोडंसंच टाकायचं, कारण भेंडीला मीठ टाकलेलं होतं त्यामुळे ह्यात थोडंसंच मीठ टाकलं टाकायचं आहे. तर तर हे चांगलं हलवून घ्यायचं आणि ह्यातनं बेसन पीठ टाकायचं. बेसनबरोबर मला ह्याच्यात दही पण टाकायचं होतं, पण ते समूह खूप गडबड गडबड करायला लागली सारखंच, त्यामुळे माझ्याकडून विसरलं होतं ते टाकायचं. त्या त्यासाठी मी पुन्हा वरून दही टाकलेलं आहे. तर आता ह्यात थोडं बेसन पीठ टाकून घेते. माझं बोलणं पुढे चाललं आहे आणि हे मागं राहायला लागले, तर असं तुम्ही समजून घ्या थोडंफार. <laughs> तर आता बघा पाणी टाकलं इथं, शिजून घेतले. आणि कसं गप्प पण बसलं ना तर ते कसं दमादमानं स्लोमध्ये बोलल्याने वाटते, त्यामुळे मी पुढे पुढे चालले आणि माझी रेसिपी मागे मागे राहायला लागले, त्यासाठी तर समजून घ्या थोडंफार, सॉरी त्याबद्दल. आणि आता बघा हे चांगलं हलवून घेतले आणि त्यामध्ये आता मी दही टाकलेलं आहे, हां पाणी टाकलेलं आहे. <laughs> हे बघा, आता दही टाकले. दही टाकायला पाहिजे होतं, पण माझ्याकडून खूप गडबड झाली. तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे गडबडीच्या टायमाला काही सुचत नाही त्यासाठी. तर असं ही भेंडी शिजायला ठेवली आहे. आता ह्याच्यात तिळाचं आणि आपले शेंगदाण्याचं कूट दोन्ही मिक्स टाकले. तिळाच्या पिठानं कसं अजून थोडी चव येते तिळाच्या कुटामुळे, त्यामुळे तिळाचं आणि शेंगदाण्याचं दोन्ही मिक्स टाकलेलं आहे. आणि भेंडी म्हणल्यावर थोडीफार का होईना चिकट भाजी होणारच झाली, पण खायला छान लागते, छान लागते खायला. तर ह्यात अजून टमाट्याची पेस्ट पाहिजे होती, पण टमाट्याची पेस्ट पण नव्हती, कारण टमाटे पण संपले होते. त्यामुळे टमाट्याचं पण नाही टाकलेलं ह्याच्यामध्ये. अद्रक आणि टमाट्याचा पेस्ट हे दोन ह्यात नाही ॲड केलेले मी. तर आता इकडे बघा चपात्या चालू आहेत. माझे धपाटे करून झालेले आहे, ती चपात्या चालू आहे. त्यासाठी मी गॅस खालीच घेतला होता. वरी गॅस ठेवलं ना तर टेबलावर गॅस आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही तर बघितलंच खूप साऱ्या व्हिडिओमध्ये. मग ती वरी ना खूप असं अडचण अडचण झालेली होती आणि काहीच काम सुधरत नाही, त्यासाठी मी खालीच गॅस घेतलेला आहे. त्यामुळे आता बघा समोरचा डबा भरला. पहिली चपाती भाजली की लगेच तिचा डबा भरला. ती म्हणली की भाज मला एकच चपाती. मी म्हणले अगं दोन तरी नाही. ती म्हणली नको, सव्वा नऊ वाजलेत, मला जास्त दहा मिनटं तरी लागतं आरामसे, त्यासाठी नको. म्हणून भेंडीची भाजी आणि एकच चपाती तिने घेतली, तिचा डबा वगैरे भरला आहे. आता दोन चार चपात्या राहिले तेवढ्या करून घेईल आणि नंतर तुम्हाला भेटेल. तरी पण माझा व्हिडिओ चालूच आहे, चालूच आहे, माझं बोलणं चालूच आहे. <laughs> तर आता बघा पावणे अकरा वाजलेत. म्हणजे एवढ्या टायमापर्यंत भांडे वगैरे सगळं झालेलं आहे. देवपूजा तर समोर केली होती. तर आता बघा इथं काकूचे आणि आमच्या मण्याचे जेवणाचा टाईम झालेला आहे. काकूला रोजचं बरोबर अकरा वाजता जेवण लागतं, फिक्स अकराचा टाईम, का तर त्यांना गोळ्या असतात बी पी शुगरच्या, त्यासाठी त्यांच्याबरोबर मण्या पण जेवतो आहे चांगलं. पुरी ना सारखं त्याला दूध देतात, पण दुधानं कसं त्याची भूक राहत नाही, त्यासाठी काकूबरोबर बसलं ना तर काकू थोडी थोडी त्याला चपाती खाऊ घालतात. असो, मी व्हिडिओचा एंड करते.